नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बाजारात मिळतो तसा बदाम मिल्कशेक कसा बनवायचा ते बघणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी मोजक्या साहित्यातच आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे. हे मी 1 वाटी साखर घेतलेले आहे, 15 ते 16 बदाम रात्री भिजवून असे सोलून घेतलेले आहेत, अर्धा चमचा वेलची पावडर आहे आणि हे 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. हे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर आपण दूध उकळायला ठेवू. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. हे मी बदाम भिजवून घेतलेले आहेत, याला आपण मिक्सरला जाडसर याची भरड करून घेणार आहोत. हे दूध उकळतं तोपर्यंत आपण हे काम करून घेऊ. आता हे असं बारीक होणार नाही, तर आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये अगोदर 1 चमचा दूध घालायचं आणि नंतर 1 चमचा दूध घालायचं, असं करून आपण याची जाडसर पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण बदाम मिक्सरला बारीक करून घेतले, तोपर्यंत आपण याच्यामध्ये थोडं दूध घालून हे कस्टर्ड मिक्स करून घेऊ. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. मी याच्यामध्ये काय करते, एक 10-12 केशराच्या काड्या घालते, त्यामुळे आपल्या बदाम मिल्कशेकला छान कलर येईल आणि टेस्टही छान येईल. आता मी याच्यामध्ये हे साखर घालते याच्यामध्ये. आता आपण हे कस्टर्ड पावडर आहे ते आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये घालून घेऊ. आता हे अर्धा चमचा वेलची पावडर घालायची याच्यामध्ये. एक 2 ते 3 मिनिट हे दूध असंच शिजवून घेऊ आपण. आता आपलं दूध हे थोडं दाटसर झालेलं आहे. आपण हे बदामाची पेस्ट करून घेतलेले याच्यामध्ये घालू.
आता हे आपलं दूध एकदम दाटसर झालेलं आहे. मी हे गॅस बंद करून घेते आणि थोडा वेळ थंड करू आणि हे 1 तासभर आपण फ्रीजला ठेवणार आहे. आता आपला हा मिल्कशेक थंड झालेला आहे. आता आपला हा मिल्कशेक थंड झालेला आहे. आपण आता या काचेच्या ग्लासमध्ये भरून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती काजू, बदाम आणि पिस्ता घालू. आज आपण बदाम मिल्कशेक बाजारात जसा मिळतो तसा बदाम मिल्कशेक बघितला, अगदी सोप्या साध्या सोप्या पद्धतीने. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.